दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मैदानामध्ये ना अ, एक तुफानी फेरा पडला, त्याच्याविषयी माहिती द्या ना आम्हाला.
तुफानी फेरा असा पडला का उमेश दादा आणि दादांनी फडके शेटला मुलांना फोन केलेला का फेरा मारायचा का म्हणून, ते बोलले आपण मारूया फेरा. त्याचा फेऱ्याचा असं नियोजन झाला, दादांचा आणि त्या दादांचा बोललं नियोजन झाला.
अ, आजच्या मैदानात आम्हाला एक मोठी शर्यत दिसेल का, कसं काय?
आजच्या मैदानात तुम्हाला मोठी शर्यत दिसेल, पण ती शर्यत मैत्रीपूर्ण होईल.
अ, आणखी ना जशाप्रमाणे फेरा पडला ना त्याप्रमाणे कुठेतरी मैदानाचं आयोजन नियोजन अ, स्वर्गीय बालू शेठ व तसेच अ, स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या ह्याच्यातूनच आजचं मैदान भरवण्यात आलं, त्याच्याविषयी माहिती द्या ना.
हां. मैदान असं पुकारलं आहे आपण स्वर्गीय बालूशेठ पाटील आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके, तात्या स्वर्गीय तात्या मोहन शेठ राऊत, आपले मनोहर खानावकर यांच्या स्मरणार्थ आपण मैदान पुकारलेलं आहे. आपण
अ,
अड्ड्याचं नियोजन असं झालं आहे का त्यांच्या स्मरणार्थ आपण हाही अड्डा आणि सव्वीस जानेवारीचा अड्डा हे त्यांच्या स्मरणार्थ पुकारणार आहे पुकारला आहे आणि नियोजन पण आपला चांगला चालला आहे.
अ, ज्याप्रमाणे ना अ, फेरा पडला जसं क- कसा नियोजन झाला, आता तुम्ही बोलले शेटच्या पोरांना फोन केला, पण काय नियोजन झालं तुमचं?
हां,
पण पहिले बोलणं झालं असेल ना का बा ही गाडी पालू आपला का घरचा मैदान आहे काय?
हो हो, तेच झालं दादांचा. तुमची बाईला आपल्या मैदानात फेऱ्यासाठी जरी आली तरी आमच्यासाठी चांगला होईल असा दादांचा बोलणं झाला होता. कारण की शेट जाऊन अजून एक वर्ष पण नाही झाला, म्हणून गुरुनाथ शेठ मंगेश शेठ अजून मैदानात आले नाही.
अ, अ, जशी एक मानाची गाडी पालाल त्याबद्दल माहिती द्या ना थोडी.
मानाची गाडी म्हणजे आपण ठरलेलं आपली घरची गाडी मा मा पलवायची होती, पण दोन दिवस अगोदर आपला शेठच्या यांशी नियोजन झाला दादा सरकारशी आणि ते पलवलं आपण. आणि गाडी पण चांगली पळाली, पक्षा सेव सेवन एट सेवन एट आणि पक्षा दहा दहा चांगला पळाला.
म्हणजे पक्षा पक्षा हीच गाडी पळाली.
पक्षा पक्षा हीच गाडी पळाली, पक्षा दहा दहा आणि पक्षा सेवन एट सेवन एट.
अ, आणि गाडीवर ना त्यासोबत असणारा जॅकी, तुमचा घरचाच जॅकी असंच बोलणार आहे.
घरचाच ज्या की आमचा आहे चेतन टेकाळकर पारगाव, आपल्या फेऱ्याची गाडी बोलव किंवा शर्तीची बोलव त्याला आपण बसवतो.
अ, आणि ना मित्रांनो, हे आजचं नाही आहे, नेहमीच आहे. दादा कधी पण अड्ड्यात आले तर पहिला एक फेऱ्या काढतात, त्यानंतरच शरद केलतात.
हो हो हो, ते नेहमीच आम्ही बैलाला पहिला फेऱ्याची आम्ही सवय ठेवले. बैल आपला तीन फेऱ्यावरती पालतंय, कधी कधी चार पण फेऱ्या होतात आपल्या बैलाचा. एक दिवशी आपण बैल पळवतो, त्याला जसं फेरं मारत तसं बैल अजून जास्त पळतंय.
अ, मित्रांनो, आता ते दादांच्या बॅचेस वगैरे बघतात ना, आज स्वतः ते कमिटीचे सदस्य आहेत. दादा, काय नियोजन आज, किती हॉलँडर आहेत, कसा काय आहे नियोजन?
आपल्याकडे एकूण साठ ऑलराऊंडर आहेत, झेंडा पंच धरून सुट्टीपासून साठ ऑलराऊंडर आहेत. कुणाला काही दुखा दुखापत होणार नाही याची सगळी कमिटी जबाबदारी घेते.
अ, मित्रांनो, बघू शकता आपण, अ, आपण कसं ज्याने त्यांनी मैदान आहे ते आपण आपापल्या जबाबदारी येऊया, कुणाच्या मैदानवाले का बोलत नाही.
हां, आपण सगळ्या धंदावाल्यांची सगळी त्यांची त्यांची जबाबदारी घेऊन दिलेली, त्यांच्याकडून आपण लिहून घेतलेला आहे का तुमच्या जबाबदारीवर तुम्ही धंदा आणलेला आहे.
त्यांना आपण व्यवस्थित जागा पण दिलेली आहे तरी सुद्धा.
अ, अ, मित्रांनो पाहू शकतात कोणताही असा मैदानवाला देखील बोलत नाही का बा या. मित्रांनो, तुम्ही ज्यांनी कोणी शर्यती बघायच्या आहेत हाऊस म्हणून या, पहा आणि घरी जा. आपापल्या जबाबदारी या मैदानवाले त्याला जबाबदार राहणार नाही.
शंभर टक्के.
अ, दादा, आणखी नंदी कोणत्या आणल्यात मैदानात तुम्ही?
आपला श- एकच सध्या आणला आहे, आपला एक बैल घरी आहे गोट्यावर, श- Shambhu seven eight seven eight.
अ, आज कुठेतरी आठवण येतच असेल ना?
हो.
अ, आज ही गाडी पळाली, अ, जसं चेतन ड्रायव्हर गाडीवर होते खाली, आता म- गाडी मधनं सोडली का एकदम ला ला- खालची सोडली?
खालून.
खालून सोडली. कोण सुट्टी पंच होते काय?
सर्वे जितेकर दापोलीचे.
हा काय नेहमीच्या सुट्टी मेकर.
हा नेहमीचे स सुट्टी मेकर.
मी एक सांगू ना, मी जेव्हा पण तुमची फेऱ्याची गाडी असो, शर्यतीची गाडी असो ना, तेव्हा चेतन ड्रायव्हरचा एक विशेष आहे, धाग्यावर आल्यावर आवाज देतोच बैलांना.
हो, म्हणून तर आम्ही त्याला आमचा जॉकी ह्या केलेला आहे.
<laughs> चालेल दादा, माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.